श्वास झालं जप माळ मन
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
मनाने. आणि मागच्या वर्षी तुम्हाला एक पवाडा मी म्हणून दाखवला होता साहेबांवरती, तो सुद्धा मी माझ्या मनाने त्या ठिकाणी तयार केलेला आहे. तो आजही मी या ठिकाणी सादर करणार, कारण आपण त्यांच्या निमित्तानेच हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणून माझ्या बुद्धीला जसं पटेल त्याप्रमाणे मी तो पोवाडा त्या ठिकाणी माझ्या पद्धतीने लिहिलेला आहे आणि तो मी तुमच्यासमोर आता सादर करणार आहे. हम्म मुंडे साहेबांच्या आईचं नाव लिंबाबाई होतं बरं का, म्हणून सुरुवात त्यांच्या नावापासून आहे. हा माझ्या लिंबाईची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या लिंबाईची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला, तो बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला,
बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला, बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला.
आणि माझा आज्ञा होती मालिंबाईंची, शपथ घेतली विकासाची, आज्ञा होती मालिंबाईंची, शपथ घेतली विकासाची, जनकल्याणाची शिकवण संत भगवान बाबांची, जनकल्याणाची शिकवण संत भगवान बाबांची, तोरण बांधिल विकासाचं या भगवान गडाला, तोरण बांधिल विकासाचं या भगवान गडाला,
तो बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला, माझा गोपीनाथ जन्मला.
माझ्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना आईची शिकवण होती महाराज त्या ठिकाणी, त्यांच्या आशीर्वादानं जनकल्याणाची शिकवण त्यांनी संत भगवान बाबांची घेतलेली आहे आणि याचं तोरण त्यांनी त्या भगवान बाबांच्या गडाला, भगवान गडाला बांधलेलं आहे. पुढे त्यांनी काय केलं महाराज जीवनामध्ये, हाती घेऊन कोयता कष्ट केले हो साहेबान, हाती घेऊन कोयता कष्ट केले हो साहेबान, गोरगरिबांसाठी मनात होती कळवळ, गोरगरिबांसाठी मनात होती कळवळ, या महाराष्ट्राची जनता, आहे साक्षीला या महाराष्ट्राची जनता आहे साक्षीला.
बापाचा बाप गोपीनाथ जन्मला, ओ बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला, तो बापाचा बाप माझा गोपीनाथ जन्मला.
आमच्या साहेबांनी महाराज हातामध्ये कोयता घेऊन त्या ठिकाणी ऊसतोड कामगारवाल्याचा मुलगा स्वतःच्या हिमतीवर एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल तीस साखर कारखाने उभारून या साखर सम्राटांची मक्तेदारी मोडून काढतोय. हे आपल्या मुलांना आपण शिकवा महाराज. गोरगरिबांसाठी मनामध्ये कळवळ होती महाराज साहेबांच्या, आजही म्हणून आपल्या रक्तामध्ये, आपल्या श्वासात मध्ये साहेब जिवंत आहेत, लक्षात ठेवा. पण काय नियतीने त्यांच्यावर घाव घातला महाराज. चांगले दिवस आल्यानंतर काळाने त्यांना त्या ठिकाणी घेऊन घेतलंय महाराज. जीवनामध्ये चांगली गोष्ट आल्यानंतर त्यांना काळाने त्या ठिकाणी ठेवलं नाही महाराज. साहेब होणार मुख्यमंत्री असे कळले हो जनतेला, साहेब होणार मुख्यमंत्री असे कळले हो जनतेला, असा कसा काळाने हो त्यांच्यावरी घात केला, असा कसा काळाने हो त्यांच्यावरी घात केला. करते प्रार्थना देवाला शांती लाभो साहेबांना, करते प्रार्थना देवाला शांती लाभो साहेबांना.
बापाचा बाप
म्हणून हा पोवाडा या ठिकाणी मी माझ्या बुद्धीने आणखी पुढे चालून तुमचा जर आशीर्वाद राहिला ना तर भरपूर काही त्यांच्यावर लिहिण्याचा प्रयत्न करेल. आणि आमच्या या मुंडे साहेबांचं चरित्र आपल्या लेकरांसमोर, त्यांच्या डोळ्यासमोर आणा, आपल्या मुलांना शिकवा. आपली माती म्हणजे साधारण नाही महाराज. अहो माती आपली कोणाची आहे? अहो जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा शिवछत्रपती शिवरायांना मानणारी आमची ही महाराष्ट्राची माती आहे. जगात क्रांती घडवणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांची ही माती आहे, झाशीच्या राणींची ही माती आहे. अरे डोंगराला टक्कर देण्याची हिंमत माझ्यात आहे, अशी मर्दानी हिंमत, मर्दानी बाणा ठेवून दिल्लीच्या गादीवर विराजमान झालेले लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची ही माती आहे, लक्षात ठेवा.
या रणमर्दांच्या मातीत, शुरांच्या मातीत, वीरांच्या मातीमध्ये मुंडे साहेबांनी जिवंत आणि ज्वलंत इतिहास आपल्या समोर निर्माण केलेला आहे. म्हणून आपणच आपल्या मुलांना सांगा, अहो झाडाखालच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री, देशाचा ग्रामविकास मंत्री होतोय, हे आपल्या मुलांना सांगा. एका ऊसतोड कामगारवाल्याचा मुलगा स्वतःच्या हिमतीवर एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल तीस साखर कारखाने उभारून साखर सम्राटांची मक्तेदारी मोडून काढतोय, हे आपल्या मुलांना सांगा. देवाच्या देवळामध्ये उजेड पाडण्याचं काम आम्हा माणसांना करावं लागतं, पण दीन दुबळ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये उजेड पाडण्याचं काम फक्त आणि फक्त एकाच माणसाने केलं. त्या माणसाचं नाव आहे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. शेतकऱ्यांच्या जीवनासाठी संघर्ष करून जीवनात वाघासारखा झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या त्या दरबारी आवाज घुमतो नाथांचा, मोडेन पण वाकणार नाही संत भगवान बाबांचा, मोडेन पण वाकणार नाही. अहो काय दिलं साहेबांनी आम्हाला? स्वाभिमान दिलाय महाराज. जीवनामध्ये जीवन कसं जगायचं, मरेन पण झुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही महाराज, अशी शिकवण आमच्या मुंडे साहेबांची होती. कोणापुढे झुकले नाही महाराज. असे विचार आपल्या मुलांसमोर आपण ठेवले पाहिजे. होता बापाचा तो बाप ठरला लाख मध्ये एक, होता बापाचा तो बाप ठरला लाख मध्ये एक, ज्यांचा होता सर्व इंगा त्याला धाक, मुंडे साहेब तुम्ही महाराष्ट्राचं नाक, ज्यांचा होता सर्व इंगा त्याला धाक, मुंडे साहेब तुम्ही महाराष्ट्राचं नाक. पुढाऱ्यात पुढारी झाला सर्वांच्या आधी, नेहमीच जनतेच्या सुख दुःखामध्ये. आता आठवण येते मन तर सोनी जाते, आठवण येते मन तर सोनी जाते, जनता मारते तुम्हाला सारी हात, मुंडे साहेब तुम्ही महाराष्ट्राचं नाक, मारते तुम्हाला सारी हात, मुंडे साहेब तुम्ही महाराष्ट्राचं नाक. म्हणून आमच्या साहेबांना आपण डोळ्यासमोर आणा, त्यांचा इतिहास आपण आठवा, तसं जीवन जगण्याचा प्रयत्न करा. जीवनामध्ये चांगले आदर्श आपण घेतला पाहिजे महाराज. म्हणून संगती चांगल्याची करा, म्हणून करा वरती हात करा ना सगळे, सगळ्यांनी करा. आपल्याला शूटिंग घ्यायची सुंदर, करा ना वरती हात. महिला मंडळी करा, थंडी नाही वाजत, करा वरती हात.
आपण म्हणतो संगती चांगल्याची. आमचे महाराज तर काही सुखी नसेल, मी एवढी बडबड इथंच करते तेव्हा घरी काय करत नसेल, आहे की नाही? विठ्ठल विठ्ठल. तो पती त्याला सांगू लागला मित्राला, अरे काय म्हटलं रोज रोजची कटकट झाली म्हटला, थोडंसं आमचं दोघांचं किरकोळ भांडण झालं का बायको खुशाल माहेराला निघून जाती म्हटला. काय झालं? थोडंसं किरकोळ भांडण झालं की बायको माहेराला निघून जाती. तो म्हटला चांगला आहे ना रे. म्हटले अरे मी तुला माझं दुःख सांगतोय आणि तू खुशाल माझी चेष्टा करतोस का? अरे म्हटले खरंच बरोबर आहे. म्हणे कसं? म्हणे अरे आमचं जर किरकोळ भांडण झालं ना तर बायको माहेराला जात नाही म्हटले, ती माहेरच्यांना इथं घेऊन येते. त्याला वाटतं आपलं बरं आहे बुवा, ही तरी जाती तिकडच्याला घेऊन येत नाही, डोक्याला ताप. आणखी सांगू तुम्हाला, ही तुमच्या डोक्याच्या वरून गेलं है की नाही. दोन जोडपे शेजारी शेजारी राहत होते. इकडचं जोडपं रोज भांडायचं, रोज भांडणं करायचं महाराज, भांडण झाल्याशिवाय त्यांना जेवणच जात नव्हतं. आणि इकडचं जे जोडपं होतं ना ते रोज हसायचं, जोरजोरात हसायचं. मग आता हा म्हणू लागला, अगं काही आदर्श घे शेजाऱ्यांच्या, कधी हसून खेळून राहतात म्हटले, तुला काही कळतं का नाही, रोज रोजची कटकट लावते म्हटले नुसती. मग हा भांडण करून बाहेर आला आणि त्याला वाटलं हे रोज हसून खेळून राहतात, त्यांना विचारावं काय रहस्य. तो गेला विचारायला, म्हटले का हो तुम्ही लयच हसून खेळून राहता. तो म्हटला कशाचं, तुम्हाला वाटतंय का आम्ही लय हसून खेळून आहे? म्हटले मग रोज तर हसण्याचा आवाज येतो. म्हटलं अहो तसं नाही, काय होतं म्हटला, पोळ्या करण्याचं जे बेल नाही ना, बायको मला फेकून मारती, हुकलं का मी हसतो आणि लागलं का ती हसती. म्हणजे सगळे दुखीचे महाराज, सुखी कोणीच नाही. अवघड समस्या, सगळेच कटाळले बायकोला, बायकोला अवघड. काय झालं, एक एका बाईनं नवऱ्याला एवढं मारलं, बेलण्याखाली एवढं मारलं, त्याचं पायच मोडला. एक काय मोडला, एक पाय मोडला. तो दवाखान्यात गेला, दवाखान्यात गेला आणि त्याच्या शेजारच्या कॉटवर एक ऍक्सिडेंट झालेला माणूस होता, त्याचे दोन्ही पाय मोडलेले होते आणि अशी वरती टांगलेली होती पाय. आता याचा एक मोडलेला, त्याचे दोन मोडलेले. हा सरकत सरकत त्याच्याजवळ गेला आणि त्याला कसं करतो, तुम्हाला दोन बायका आहेत का? कळलंय का तुम्हाला? त्याला वाटलं आपला एक पाय एका बायकोनी मोडला, आता याचे दोन्ही मोडले म्हणले त्याला दोन बायका असतील. विठाला विठाला. तो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही. महाराज सगळ्यांनाच दुःख आहे जीवनामध्ये, म्हणून संगती करायची असली तर चांगल्याचीच करा. अहो संगती संतांची कशीही कामी पडेल. लोखंड त्या परिसावर त्याला फोडायला जरी गेला, दृष्टांत भरपूर आहेत, पण आपला वेळ संपल्यामुळे या ठिकाणी पूर्णविराम घ्यावे लागणार. म्हणून परीस त्या लोखंडाला हाणला काय आणि परीस लोखंड त्या परिसावर कुऱ्हाडीने जरी फोडला तरी तो त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तशी संतांची संगती आहे. तुम्ही कोणत्याही रूपाने त्या ठिकाणी संगती केली, वैरभावाने करा, कशीही करा. पुतना मावशी देवाला मारण्यासाठी गेली होती, पण तरी सुद्धा तिचा उद्धार झाला. कोणाला मारायला गेली ती? जगाचा मालक देवाला मारायला गेली होती ती, का तिथं अंगणवाडीच्या घुगऱ्या वाटायला गेली होती का? देवाला मारायला गेली होती महाराज. सोपा खेळ नाही, पण तरी सुद्धा नाव कमावून घेतलं. म्हणून दुश्मनी जरी करायची तर मोठ्याची करा, देवाची करा. संगती करायची तर संतांचीच करा, देवाचीच करा. म्हणून चांगल्यांची संगती करा, जीवनामध्ये चांगलं जीवन जगा. आपल्या मुंडे साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. आणि आपला वेळ कमी असल्यामुळे मी या ठिकाणीच माझ्या सेवेला पूर्णविराम घेईल. आणि माझं जर काही चुकलं असेल तर माझं मला परत करा, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या. आणि चांगला सप्ताह आपण आज आणखी मोठे मोठे वाढवून एक दिवस पंकजाताईला आपण या गावामध्ये घेऊन येऊ, है की नाही? प्रयत्न करू आपण, तशी प्रयत्न आपण करू नाही, आणणारच म्हणजे आणणार ताईचे, है की नाही? या ठिकाणी ताईला आणणारच आपण, कारण एवढी सुरुवात तुम्ही सुंदर करताय महाराज, एवढ्या जोशाने करतायत. खरंच मला तपोवनकर मंडळीचं खूप खूप कौतुक वाटतं बरं का, कारण एवढं छोटंसं गाव आणि एवढा मोठा सप्ताह, त्यांचं असं आहे करायचं तर व्यवस्थित करायचं, नाही तर करायचंच नाही, है की नाही? एवढ्या वेळेस आम्ही सप्ताह झाला महाराज, पण एक एक वर्ष सुद्धा असं वाटलं नाही की यांनी टाइमपास म्हणून सप्ताह केला, असं कधीच वाटलं नाही. म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या एकदा होऊ द्या. आणि विशेष म्हणजे आपले तरुण मंडळी गावागावामध्ये जर पाहिलं ना महाराज, तर तरुण जे वयस्कर आपल्या गावामध्ये असतील त्यांच्या डोक्याला ताप असतो हा सगळा. पण इथं एवढं सुंदर बाब आहे की आपल्या लेकरांना आपण हे त्यांच्या हातामध्ये दिलं. मला खरंच या मोठ्या मोठ्या व्यक्तींचे खरंच पाय धरावेसे वाटतात, म्हणजे खरंच सुंदर बाब आहे, चांगले संस्कार लागतात. फक्त माझं एक म्हणणं आहे, तरुण मंडळींनी माळी घातल्या तर चांगलं होईल. तुम्ही वाघ महाराजांची संगती केली ना तर तुम्हाला माळ घालावीच लागणार. तुम्ही संगती करून बघा, तुम्हाला जरी वाटत असेल आपल्याला पुढे भरपूर कार्य करायचं आहे, पण माळ घालून सुद्धा आपण सगळे कार्य करू शकतो असं मला म्हणायचं आहे. म्हणून आपण या गोष्टी केल्याच पाहिजे. म्हणून करा वरती हात एकदा सगळ्यांनी प्रेमाने करा, प्रेमाने. आपण मुंडे साहेबांचे जर खरंच भक्त असाल ना तर खरंच सगळ्यांनी वरती हात करा. विठोबा रखुमाई.
जय हरी जय जय विठोबा रखुमाई जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई हरी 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 जय जय हरी जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई।
सुंदर असा अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. तुकोबाराय सांगतात संतांची संगती करा, कोणत्याही प्रकाराने करा, तुम्हाला त्या ठिकाणी रामनामाचं श्रवण त्या ठिकाणी होईल. संगती तुम्ही या ठिकाणी सप्ताह आहे आपल्या गावामध्ये म्हणून आलात, पण रामनाम तुमच्या कानावरती पडलं, जेवढं पुण्य मला बो रामनाम घेण्याचं आहे आम्हा सर्वांना, तेवढंच पुण्य तुम्हालाही मिळेल. म्हणून रोज आल्यानंतर कीर्तनात आल्यानंतर महाराज सांगो ना सांगो, आपण आपल्या हाताने टाळी मुखाने नामचिंतन करा. हे महाराजासाठी नाही, हे तुमच्यासाठी आहे, म्हणून तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करा. आणि <clears throat> या ठिकाणी सर्व सप्ताह सुंदर सुरुवात झालेली आहे, सुंदर कलाकार या ठिकाणी आहेत, तुम्ही भरपूर प्रकारे ठिकाणी ऐकायला आलेत, चिल्लरही आपली व्यवस्थित बसली म्हणून तुमचे धन्यवाद. कारण हे चिल्लर महाराज लय डोक्याला टेन्शन देतात, काय प्रश्नाची उत्तरं देईल महाराज, लय अजिबात डोकं लावायचं काम नाही. शिक्षकाने शाळेमध्ये प्रश्न विचारला पोराला, म्हटलं अरे काळ किती आहेत सांग. तो म्हटला सर तीन आहे. म्हणे कोणते? म्हणे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. म्हटलं वा वा हुशार झालास, म्हटलं खूप छान उत्तर दिलं. म्हणे आता मी तुला एक वाक्य सांगतो, ते कोणत्या काळात येतं ते मला सांग. सर म्हणे मी आता उपाशी आहे, हे कोणत्या काळात बसतं? तो म्हटला सर भूतकाळातही बसत नाही, भविष्यामध्ये बसत नाही, वर्तमान बसत नाही. म्हणे कशात बसतो? म्हणे दुष्काळ. आता तुम्ही उपाशी मानल्यावर दुष्काळाची ना म्हटला सर. आणि पोरं लगे कुठं डोकं लावतील महाराज, लय अवघड समस्या आहे. म्हणून इथले तरी आपले बरे बसले महाराज, खरंच तुमचेही धन्यवाद. म्हणून एवढे सगळे प्रेमानं आलेत. आणि सुंदर अशी तुकोबाराय आपल्याला या ठिकाणी सांगतात की तुम्ही त्यांच्या संतांच्या संगतीमध्ये तुम्ही जा, कामारी भट्टिका सेवेचा सेवक होऊन त्या ठिकाणी राहा, तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल, सर्व सुखाची प्राप्ती. कारण सर्व सुखाचा आगर तो भगवान परमात्मा आहे. जिथं संत तिथं देवही आहेत, म्हणून देवांचीही त्या ठिकाणी तुम्हाला संगती घडेल.
तुका म्हणे सर्व सुख तुका म्हणे सुख
अभंगाच्या
घडेल भोजन. थोडा विकू द्या. घडेल भोजन भोजन ए प म प द म प ग म ग ग म ग म द नि द प घडेल भोजन राम. वा वा. घडेल भोजन घडेल घडेल भोजन राम. हे घडेल भोजन राम. हे घडेल घडेल हे
ज्ञानेश्वर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.